खेड तालुका केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धा पोयनार पाटीलवाडी शाळेत मोठ्या उत्साहात संपन्न. रत्नागिरी जिल्हा परिषद पुरस्कृत केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धा केंद्र धामणी, तालुका खेडच्या स्पर्धा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पोयनार पाटीलवाडी या शाळेत मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. सदर कार्यक्रम शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा अनिशा आदेश शिगवण यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये धावणे, लांब उडी, उंच उडी, थाळीफेक, गोळाफेक व सांघिक क्रीडा प्रकारामध्ये खो खो, कबड्डी व लंगडी इत्यादी क्रीडा प्रकारांचा समावेश करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पोयनार गावचे सरपंच संदेश मोहिते, उपसरपंच राजेंद्र विचारे, ग्रामविकास अधिकारी नितेश आमडसकर, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश माने, हरिश्चंद्र मोगरे, अजित मोगरे, बंटी धुमक, धामणी गावचे उपसरपंच तथा शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रितेश मोरे, घेरा पालगड नंबर एक शाळेचे शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष प्रवीण चव्हाण, पोयनार गावचे ग्रामस्थ, केंद्रीय प्रमुख कुसाळकर मॅडम, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक, उपशिक्षक व शिक्षण सेवक इत्यादी सर्व उपस्थित होते. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य अजय बिरवटकर यांचे विशेष सहकार्य लाभले. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.